Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
सर, काय सांगाल, आज या ठिकाणी नाल्याचं संरक्षण करायला या ठिकाणी तुम्ही आलेले आहेत, काय सांगाल नेमकं काय?
बघा, मी आता यावेळी एकशे छेचाळीस मतदारसंघात उभा आहे. एकशे छेचाळीस पदच्या मागच्या बाजूला नॅशनल पार्क फॉरेस्ट आहे, मोठ्या प्रमाणात पाणी येतो. स्थानिक आमदार मंत्री झाल्यापासून सगळं दुर्लक्ष केले. एक एक नाले बुजवायचं काम चालू आहे आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या संस्थानिक जा तिकडे त्यांनी नाला बुजवलं. इकडे पण आता माहित पडलं संजारकडे आम्ही काशीमीर उभं आहे. गेल्या पन्नास वर्षापासून तो नाला आहे, तोही आज बुजवायचं काम या ठिकाणी चालू आहे. तो नाला उघडला पाहिजे, नाहीतर हा महाजनवाडी आजूबाजूचा परिसर हा बुडेल अशा प्रकारचं हे दिसतात. तर आम्ही आज यासाठी आलो, अधिकाऱ्यांनी हा नाला त्वरित ओपन केला पाहिजे आणि आम्ही करून घेणार आणि नाही केलं तर मग रस्त्यावर उतरू.
सर, ज्यांनी नाला बुजवण्याचे काम केले त्यांच्यावर
त्यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, गुन्हा दाखल करायला सांगितलंय.
काम झालेलं आहे त्याचा मी समर्थन करतो, पण त्याच्यावर जे राजकारण जे करण्यात आला, पत्रा तोडायची काही गरज नव्हती. आतमध्ये गेटच्या आतमध्ये जाऊन त्या ठिकाणी पोकलॅन किंवा जेसीबीच्या सहाय्याने त्या ठिकाणी नाले सफाई करून घ्यायला पाहिजे होता आणि नाला सफाई होता ऑलरेडी. काही ठिकाणी त्यांनी बांधकाम करण्याचा प्रयत्न केला होता, ते आम्ही थांबवला होता. या प्रकारचे जे आज संजार कंपनीच्या नाले बाबतीत आमच्या तो तिकडचा शाखा प्रमुख होता अजय साल्वे, त्यांनी आमच्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदय साहेबांना भेटला होता मे महिन्यामध्ये. मंत्री महोदय साहेबांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिली होती की त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत नाला बंद बुजवला नाही गेला पाहिजे आणि त्या विकासकाकडून जेव्हा प्लान पास करणार त्या वेळेला त्या विकासकाकडून सदरचे नाले बांधून घ्यावे, त्याची प्रक्रिया सुरू होती. आणि कालच माझ्या बोलणं खांबी साहेबांशी झाला, पुरुषोत्तम शिंदे साहेब सहाय्यक संचालक आहेत त्यांच्याशी झाला, शाखा अभियंता कृष्ण मोहिते साहेबांशी झाला की ह्याच्यावरती विकासकाकडनं नाला बांधून घ्या. तर साहेबांनी मला कालही आश्वासन दिले की नाला बांधून घ्या, पण आज ज्या पद्धतीने जाऊन एकशे पंचेचाळीसचे आमदार साहेबांनी जाऊन तिथे राजकारण केलं आणि आमच्या मंत्री महोदय साहेबांवरती टीका टिप्पणी केला ते योग्य नाही. त्यांना सांगू इच्छितो की जर त्यांनी नाले बुजवायची कामं केली असतील तर एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा नाही, चार वेळा या मीरा भाईंदर शहराच्या लोकांनी निवडून दिलेले. काही लोकांना तर एकाच वेळामध्ये लोकांनी घरी बसवलंय बसवले. तर त्यांच्या कामाची पद्धत या विभागामध्ये काशीमिरामध्ये खास करून दोन हजार बारा ते दोन हजार बावीस पर्यंत भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक होते, महापौर सुद्धा झाले. किती निधी आदरणीय मेहता साहेबांनी प्रभाग चौदा मध्ये दिले. आज बीएसयूपी ची कामं बघा, जेव्हापासून महापालिकेची सत्ता आली, राज्य केंद्रामध्ये सत्ता आल्यानंतर बीएसयूपीचे प्रकरण रखडल्या, एकही रुपये निधी दिलेत नाही. महापालिकेच्या माध्यमातून आणि सरनाईक साहेबांच्या माध्यमातून लोन घेऊन त्या ठिकाणी बीएसयूपीचे काम चालू आहे. एम एम आर डी च्या माध्यमातून सिमेंट रस्त्याचे काम चालू आहे, गार्डनचे काम चालू आहे. एक शंभर कोटीचे तर खाली सिमेंट रस्ते बनतोय. आणि आणखी तुम्हाला सांगतो की आणखी एक दोन नाले जे आहेत ते नाले बनणार आहे, छोटे छोटे नाले आहेत, ते सिमेंट रस्ते बनणार आहेत. तर जे एकशे पंचेचाळीसचे आमदार आहेत त्यांनी एकशे पंचेचाळीस सांभाळा, एकशे शेहेचाळीस साठी आमचे सरनाईक साहेब चार वेळा आमदार निवडून आलेले आहेत. लोकांचा विश्वास आहे त्यांच्यावरती. आरोप करण्याच्या आगे स्वतःवर एक बोट दाखवण्यापेक्षा चार बोट जे आहे ना ते स्वतःकडे असते, त्यांनी जरासा लक्ष द्यावे. आणि जे कार्यकर्त्यांना घेऊन गेले होते नगरसेवकांना, ते कुठल्या प्रभागाचे नगरसेवक आहेत? पंधरा नंबरचे, सोळा नंबरचे आहेत. त्यांनी चौदा नंबरचे नगरसेवक यांच्या चार पैकी एकही नव्हते, ते कुठे गेले होते? कारण त्या जे बांधकामाला समर्थन यांच्या भाजपच्या नगरसेवकाचा होता. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो आणि मेहता साहेबांना सांगू इच्छितो की त्याच्या बाजूला सहा मीटर रुंद नाला आरसीसी आम्ही बांधून घेतलेला आहे. रस्ता रुंदी कमी पडत होता, हायवेला ट्रॅफिक होत होती, तर बांधकाम विभागाशी संपर्क साधून आणि आयुक्त साहेबांशी संपर्क साधून त्या ठिकाणी नालेमध्ये कॉलम टाकून कंट्रोलिंग बीम करून स्लॅब टाकून घेतलं, रस्ता पण झाला आणि पाणी त्या ठिकाणी थांबणार नाही. आणि जी संजारचे जे विषय आहे त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थिती विकासकाकडून आरसीसी नाला बांधले बांधून घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि साहेबांचे शिपाई म्हणून राममोहन शर्मा आणि सगळे उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सगळे आमचे महिला पदाधिकारी आम्ही सक्षम आहोत. आणि यांचे जे नगरसेवक जेव्हा सत्ता आली दोन हजार पंधराला भाजपचे महापालिकेमध्ये, तेव्हापासून निधी किती दिले, सगळे रस्त्याचे काम आज मंत्री महोदय साहेबांना राज्य शासनाकडून एमएमआरडीच्या माध्यमातून करे शंभर मीटर, दीडशे मीटर, दोनशे मीटर हे सगळे काम कुणाची होतं? नगरसेवकांची होता. आज यांच्या सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची बालू सरकलेली आहे, म्हणून आता एकशे पंचेचाळीस सोडून एकशे छेचाळीस मध्ये याला सुरुवात केलेली आहे. त्यांना माहिती आहे की आदरणीय मंत्री महोदय सरनाईक साहेबांनी विकासाचे धडाचे विकास कामं सुरुवात केलेली आहे, म्हणजे शासनाच्या माध्यमातून निधी आणून विचार करा, कालच सत्तावीसशे कोटीच्या विकास कामाच्या किती प्रोग्रेस आहे, कुठपर्यंत चाललेले आहे. M M R D A, national highway authority, Surya प्रकल्प, महापालिकेचे अधिकारी सर्वांची बैठक लावली आणि त्यांची आढावा घेतला. म्हणजे तुम्ही विचार करा की मंत्री महोदय साहेब या शहर मंत्री झाल्यानंतर पण या शहराचे आमदार आहेत. साहेबांनी कालच सांगितले की माझं कर्तव्य आहे की या शहराच्या आमदार म्हणून मी मंत्री म्हणून तिथे प्रतिनिधित्व करतो. तर त्यांनी चांगला विषय त्यांनी घेतला. परवाच्या याच्या विधिमंडळ काय बोलतो त्याला मंत्रिमंडळाच्या बैठकामध्ये या शहरासाठी एकशे सोळा कोटी अठ्ठावीस लाख रुपये नागपूरसाठी, पुणेसाठी घेत होते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री. पण साहेबांनी मीरा भाईंदरच्या हिस्सा पोटी एकशे सोळा कोटी अठ्ठावीस लाख आवंटन करायला लावले. या शहरासाठी मोठी गोष्ट आहे. आमचे सरनाईक साहेब सक्षम आहेत आणि त्यांचं सर्व शिवसैनिक एकशे छेचाळीस मध्ये आणि खास करून हायवे पट्टामध्ये प्रभाग क्रमांक चौदा मध्ये पूर्णपणे सक्षम आहोत. यांच्या नगरसेवकांनी सगळे नालेवरती जी घरं वगैरे बनवलेले महाविष्णू मंदिराच्या पाठीमागे त्याच्यावरती अतिक्रमण काढण्याच्या धाराच आदरणीय मेहता साहेबांनी दाखवावी ही नम्र विनंती.
सर, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो.
संजार कंपनीने ज्या पद्धतीने अ, नाल्याची छेडछाड केली, ज्या ज्या पद्धतीने आज महापालिकेला कारवाई करण्याची वेळ आली, अ, तुमचं काय मत आहे? त्या ठिकाणी जी छेडछाड करण्यात आली नाल्याची, त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे का संजार कंपनीच्या मालकावर?
हे बघा, छेडछाड केली त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे आणि महानगरपालिकेने आज आरोग्य विभागाने कारवाई केलेली आहे आणि त्यांच्यासाठी अतिक्रमण विभागाने मनुष्यबळ पुरवठा केलेले आहेत आणि आरोग्य विभागाने जेसीबी आणून सा- कारवाई केलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सर बांधकाम वि- विभाग आहे, अं, स- नगररचना विभाग आहे, सगळ्यांना त्या कारवाईला समर्थन आहे.
नरेंद्र मेहता साहेबांना या वन फोर्टी फाय सोडून वन फोर्टी सिक्स मध्ये येऊन कारवाई करण्याची वेळ येते.
ते बघा, काही लोकांना राजकारण करायचे आहे. त्यांच्या नगरसेवक आणि महापौर असताना मेहता साहेब किती वेळा आले चौदा नंबर प्रभागामध्ये, मला तरी मी कधी बघितलं नाही. आणि आज हे तिकडे यावं लागलेलं आहे, त्यांना माहिती पडलेलं आहे की एकशे छेचाळीस मध्ये खास करून चौदा नंबर प्रभागामध्ये शिवसेनाची जोर चाललेली आहे आणि यावेळी शिवसेनाच्या चारी के चारी नगरसेवक निवडून येतील, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
धन्यवाद.